तर बघू शकता आज ना मी सुहानीसाठी उपमा बनवते, उपीट बनवायचं चालले. तर नाश्त्याला म्हटली मम्मी वेगळं काहीतरी बनव. तर रवा भाजून घेते मी पहिल्यांदा. असा लालसर रवा भाजून घ्यायचा पहिल्यांदा उपीटसाठी आपल्याला. छानपैकी रवा आपला भाजत आलेला आहे. तर आपल्याला काय काय लागणार आहे, तर कांदा काप कांदा लागणार आहे. बारीक कटिंग करून घेते मी हा कांदा. छोटे छोटे दोन कांदे घेतलेत मी इथं, बघू शकता. आपल्याला हिरवी मिरची लागणार आहे, आपण हिरवी मिरची घेऊयात. तर आपल्याला कोथिंबीर पण लागणार आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली मी वाटणात घालायला. कोथिंबीर वरून घातली चालेल, आणि हिरवी मिरची आहेत ना ते ह्याच्यामध्ये बारीक कट करून घ्यायच्या. तर चला तर मी उपीट बनवते. हे बघा पहिल्यांदा कांदा मिरची आहे ना गॅस फास्ट करून घेते आणि ह्याच्यामध्ये घालून घेते. हे आपण चांगलं फ्राय करून घेऊयात. कांदा मिरची पहिल्यांदा चांगलं लालसर फ्राय करून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये आपलं कांदा आणि मिरची भाजली ना तर थोडंसं तेल घालून घ्यायचं, कारण ना तेलाचा छान भाजतो आणि कांदा आणि मिरची सगळं छान भाजलेला आहे आपला कांदा पण. हे शेंगदाणा आहे ना ते पण त्याच्या तेलामध्ये घालायचे आणि ह्याच्यासोबत चांगले तळून घ्यायचे शेंगदाणे. छान भाजलेला आहे. वरतून हा कढीपत्ता टाकायचा थोडा, तो पण छान भाजून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला जिरे लागणार आहे, मोहरी लागणार आहे.
आणि हे आहे ना टमाटर अर्धा घेतला आहे मी, तो पण चांगला तेलात फ्राय करून घ्यायचा. आपल्याला मीठ पण लागणार आहे, चवीपुरतं मीठ घ्यायचं आणि हळद जेवढी तुम्हाला लागेल ना तेवढी घ्यायची. आणि हे सगळं एकजीव भाजून घ्यायचं. आपल्याला वरतून पाणी तुम्हाला लागणार आहे ना एवढं ओतू शकता, जेवढं तुम्हाला रव्या लागेल ना तेवढंच घ्या. तर ह्याला ना आपण एक उकळी येऊन देते. थोडीशी पहिले आपण कोथिंबीर बारीक घातली ना ते पण टाकूया. ह्याला उकळी आली ना छानपैकी मग आपण ह्यात रवा घालूयात. तर छान अशी उकळी आलेली आहे. तर मी ना ह्याच्यामध्ये थोडा थोडा रवा घालून घेते. पटकन नाही टाकायचं, कारण पटकन टाकलं ना गिटऱ्या होतात त्याच्या. थोडा थोडा टाकायचं आणि हलवत राहायचं. रवा आपला ना मोठा होता ना त्याच्यामुळं जरा मी पाणी जास्तच घेतलेलं. सारखं असं हलवत राहायचं. तर हे आपलं आहे ना चार ते पाच मिनिट लागतील ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूयात पाच मिनटासाठी. तर बघू शकता छान असा आपला उपमा झालेला आहे. तसा हा होता आजचा नाश्ता. उपमा छान असा झालेला आहे. हे प्लेटमध्ये काढून घेते मी. तर छान असा आजचा उपमा होता. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बघू शकता हा आजचा नाश्ता हा सुवर्णला देते आणि टेस्ट पण खूप छान झाला आहे. मी टेस्ट केला तर कसं वाटला उपमा कमेंट करून सांगा. तर चला उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.